मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत घरात पितृदोष आहे की नाही हे कसे ओळखावे, पितृदोषाची लक्षणे काय आहेत, मुक्तीसाठी उपाय जाणून घेऊया आणि नारायण नागबली करायची आहे की नाही आणि जर नाही करायची तर कुठले उपाय करायचे आहेत आपल्याला. तर शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि घराची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम सात पिढ्यांना भोगावे लागतात. जाणून घ्या घरातील पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे उपाय. पितृदोष म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याच्या अकाली मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्यांना सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. पितृदोष कसा ओळखावा? कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, मुलांशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे, सतत आजारी इत्यादी पितृदोषाची लक्षणे आहेत. पितृदोषाची लक्षणे. पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संततीचे सुख मिळत नाही असे आढळून आले तर अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असते. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेच मरण पावतो. नोकरी व्यवसायात कष्ट करूनही नुकसान होत आहे तर कुटुंबात अनेकदा मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबाच्या शांतीचा अभाव, कुटुंबातील काही व्यक्ती नेहमीच आजारी असतात, उप उपचार करूनही बरे होत नाही. कुटुंबातील विवाह योग्य व्यक्तीचा विवाह शक्य नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळे होणे. पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याच्या स्वतःच्या लोकांकडे विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अप अपघाताच्या बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येतात. कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्यांच्या प्रभावाखाली राहतात. घरामध्ये अनेकदा तणाव आणि त्रास असतो. पितृदोष कशामुळे होतो? पितरांचे योग्य अत्यंत विधी तसेच श्राद्ध न करणे, पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे, धर्माविरुद्ध वागणे, पिंपळ, कडुलिंब आणि वडाची झाडे तोडणे, साप मारणे किंवा कोणाकडून तरी करून घेणे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांच्या मृत्यूला मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणांना भोजन करावे. जमेल तेवढे दान करा. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला तेलाचा दिवा लावावा. यावर पितर प्रसन्न होतात. वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंडी श्राद्ध करावे. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. श्रीमद भागवत गीतेच्या सातव्या अध्यायाचे रोज पठण केल्याने पितृदोष दूर होतो.
पितृदोष दूर करण्यासाठी कोणतीही शांती न करता पैसा आणि वेळ वाचेल असे उपाय. ज्या पत्रिकेचा पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनेमाने दही भात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरी चालेल. तर पंधरा दिवस दररोज दही भात रोज करावा आणि वरती कावळ्यांना द्यावा. अशाने ते आपल्या पितरांच्या नावाने ठेवल्यात पितृपक्षात असे जर केले तर आपल्याला सर्व कामांमध्ये यश येईल. एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध, एक चमचा काळी तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय ते सूर्यास्तापूर्वी पिंपळाला घालावे आणि सात किंवा सातच्या पटीत प्रदक्षिणा घालाव्या. सात, चौदा, एकवीस प्रदक्षिणा घालताना आपल्या गेलेल्या पूर्वजांचा उद्धार, आई वडील, आजी आजोबा, पणजोबा म्हणजे किंवा कोणी अन्य असेल तर त्यांच्या नावाने आईच्या इकडेच आई वडील, आजी आजोबा, पणजोबा, पणजी यांचे स्मरण करावे. प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करताना सर्व पित्रा समर्पयामी असे म्हणावे. एक कणकेचा दिवा करून त्यात तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांना सद्गती, मोक्ष मिळवावा यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवार सोडून इतर वाराला करावा. यापैकी कोणताही एक उपाय केल्यास सहा महिन्यात पितृदोष दूर होतो. परंतु पुढे देखील ही परंपरा चालू ठेवावी. यामुळे घरात अकस्मात संकटे, वास्तुदोष, सर्पदोष, कुंडलीदोष, आकस्मिक मृत्यू, अघोर व्याधी इत्यादी उद्भवत नाही. तर असे हे उपाय तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी करायचे आहेत. तर पितृ दो पितृपक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली दररोज आपल्याला तेलाचा दिवा नक्की लावायचा आहे. म्हणजे त्याच्याने आपल्याला पितृदोष दूर होऊन आपल्या मुलाबाळांचे संरक्षण होईल. आणि पितृअष्टक आपल्याला रोज म्हणायचे आहे. पितृअष्टक रोज श्रवण पठण केले म्हणजे आपल्यावर पितृंचा आशीर्वाद लागेल. तर पितृदोष निवारणसाठी अजून काही उपाय सांगण्यात आले आहेत. तर हिंदू धर्मात पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषाप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीत पितृदोष असेल तर अनेक प्रकारच्या इष्ट अनेक प्रकारचे कष्ट झेलावे लागतात. तसेच जीवनात अस्थिरता, संतान कष्ट, नोकरी, व्यवसाय अडथळे, आर्थिक संकट, गृहकलेश, शारीरिक मानसिक कष्ट झेलावे लागतात. अशा कुंडलीतून पितृदोष निवारण अवश्य असते. पितृदोष मुक्ती उपाय जाणून घेऊया. आणि पितृदोष म्हणजे काय आणि कोणत्या कारणांमुळे कुंडलीमध्ये पितृदोष आढळतो. पितृदोष म्हणजे पितरांच्या असंतोषमुळे वंशजांना होणाऱ्या त्रासाला पितृदोष म्हणतात असे मानले जाते. मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांची आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहतात आणि लक्षात येते की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. यामुळे दुःखी होऊन मृत आत्मा आपल्या वंशजांना शाप देते, ज्याला पितृदोष असा म्हणतात. एक प्रकारचा अदृश्य दुःख मानला जातो. आता पितृदोषाचे कारण सूर्य, मंगळ आणि शनी व्यक्तीच्या लग्न आणि पाचव्या घरात तसेच गुरु आणि राहू आठव्या घरात असतील तर पितृदोष तयार होतो.
याशिवाय आठवा किंवा बारावा स्वामी सूर्य किंवा गुरुशी संबंधित असेल तर त्या व्यक्तीला पितृदोष होतो. त्याचबरोबर सूर्य, चंद्र आणि लग्नेश यांचा राहूसोबतचा संबंधही कुंडलीत पितृदोष निर्माण करतो. राहू आणि केतू हा जन्म कुंडलीत पाचव्या घराशी किंवा भावशेशी असेल तर पितृदोष तयार होतो. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या आईवडिलांचा स्वतःच्या हातांनी खून केला, त्याने दुखवले किंवा मोठ्यांचा अनादर केला तर त्याला पुढील जन्मात पितृदोष भोगावा लागतो. मात्र पितृदोषावर उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो, अशुभ प्रभाव दूर होतो. पितृदोष लक्षण: गर्भधारणेत समस्या, गर्भपात घडीघडी होणं, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग मुले होणे, मुलांचा अकाली मृत्यू येणे, विवाहात अडथळे येणे, वाईट सवयी, नोकरीत समस्या. पितृदोष निवारण उपाय. पितृदोष दूर उपाय करण्याचे उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोष निवारण यंत्राचा उल्लेख शास्त्रात करण्यात आला आहे. असे मानले जाते की या यंत्राची संपूर्ण विधिपूर्वक स्थापना केल्यास कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळते. यंत्र पंडितांच्या मदतीने बसवता येते. यंत्राची स्थापना केल्यानंतर मंत्रासोबत या यंत्राची रोज पूजा करावी. या यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद आहे, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला या यंत्राची पूजा करा. पितृदोष निवारण मंत्र: ओम सर्व पितृदेवतोभ्यो नमः. प्रथम पितृनारायणाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पितृदोष निवारण उपाय. शनिवारी सूर्योदयापूर्वी कच्चे दूध आणि काळे तीळ पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. सोमवारी आगच्या एकवीस फुलांनी महादेवाची पूजा करावी. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदीत प्रवाहित करावा. मोठ्यांचा मान ठेवावा. आईचा सन्मान करावा. पूर्व फाल्गुनी नक्ष नक्षत्रात चिंचेचा बांधा आणून घरी बांधावा. आपल्या इष्टदेवताची नियमाने पूजन करावे. ब्रह्मा गायत्री जप अनुष्ठान करावे. उत्तरा फाल्गुन, उत्तरा भाद्रपद किंवा उत्तराषाढा नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी स्थापित करावे. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बावळीच्या झाडाखाली जेवण करावे. अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवावा. अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन द्यावे. श्राद्ध पक्षात दररोज पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पित करावे. सात मंगळवारी आणि शनिवारी घरात जावित्री आणि केशराची धूप द्यावी. मंगळयंत्र स्थापित करावे, त्यांची पूजा करावी. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्यदेवाला नमन करावे. शुक्ल पक्षात रविवारी सूर्य यंत्र स्थापित करावे. सूर्यदेवाला नित्य तांब्याच्या पात्रात जल भरून अर्घ्य द्यावे. पाचमुखी रुद्राक्ष धारण करावा. पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर हारासह आपल्या पूर्वजांचे चित्रे लटकवावी. काली देवीची नियमाने आराधना करावी. दररोज शिवलिंगावर जल अर्पित करावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. जर आपण असे केले तर आपल्या पितरांचे आपल्यावर आशीर्वाद प्राप्त होतो. तर पितृदोषाने त्रस्त असणार तर राशीनुसार सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. तर पितृदोषाने तर राशीनुसार प्रत्येकाने प्रत्येक राशीच्या अनुसार सुद्धा उपाय तुम्ही जाणून घेऊ शकतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राशीनुसार उपाय जाणून घेऊया. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा ते पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.